नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक सव्वीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, स्त्रियांनी जाकीटे घातलीच पाहिजे असे कोणत्या समाजसुधारकाने म्हटले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी गोपाळ गणेश आगरकर यांनी मित्रांनो स्त्रियांना जाकीटे घातलीच पाहिजे असे म्हटले आहे. कोणी? गोपाळ गणेश आगरकर यांनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हा मित्रांनो भारतातील पहिला कार्बनमुक्त राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोहिनीअट्टम हे नृत्य प्रकार कोणत्या राज्याचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी केरळ. केरळ या राज्याच्या मित्रांनो मोहिनीअट्टम हे नृत्य प्रकार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुर्गापूजा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये मित्रांनो दुर्गापूजा हा सण साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गोपाळ बाबा वलंगकर हे मित्रांनो विटाळ विध्वंसन या पुस्तकाचे लेखक आहेत. तर हे पुस्तक कोणत्या वर्षी लिहिले होते मित्रांनो? अठराशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी मित्रांनो गोपाळ बाबा वलंगकर यांनी मित्रांनो विटाळ विध्वंसन हे पुस्तक लिहिले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोण होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए लॉर्ड कॅनिंग हा मित्रांनो भारताचा पहिला व्हॉइसरॉय होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंचवीस या वर्षी मित्रांनो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली होती. तर कोठे झाली होती मित्रांनो? नागपूर. नागपूर या ठिकाणी मित्रांनो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली होती. तर कोणी केली होती मित्रांनो? डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी मित्रांनो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना नागपूर या ठिकाणी एकोणीसशे पंचवीस या वर्षी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महात्मा फुले यांनी मित्रांनो स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सेनापती बापट यांनी मित्रांनो मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. तर मुळशी हे ठिकाण कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? मुळा मुठा या नदीवर आहे. तर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये मित्रांनो मुळशी हे ठिकाण आहे. तर या मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व सेनापती बापट यांनी केले होते.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी सांगली. सांगली या जिल्ह्यामध्ये मित्रांनो चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी स्वामी विवेकानंदांचे गुरु म्हणून कोण ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी रामकृष्ण परमहंस हे मित्रांनो स्वामी विवेकानंदांचे गुरु म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पंडिता रमाबाई यांनी मित्रांनो शारदा सदन या संस्थेची स्थापना केली होती. तर कोणत्या वर्षी केली होती? अठराशे एकोणनव्वद या वर्षी मित्रांनो मुंबई येथे पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन या संस्थेची स्थापना केली होती. को-, कोठे केली होती? मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या पश्चिम घाटावर कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी प्रतिरोध प्रकारचा पाऊस महाराष्ट्राच्या पश्चिम घाटावर पडतो. कोणत्या प्रकारचा? प्रतिरोध प्रकारचा पाऊस महाराष्ट्राच्या पश्चिम घाटावर पडतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी देशातील पहिली ग्रामपंचायत कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागोर. नागोर ही मित्रांनो देशातील पहिली ग्रामपंचायत आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पन्नास रुपयाच्या नोटेवर कोणत्या प्रकारचे चित्र आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हम्पी रथ. हम्पी रथ या रथाचे चित्र मित्रांनो पन्नास रुपयाच्या नोटेवर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी किसान घाट. किसान घाट असे, असे मित्रांनो चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी मित्रांनो सालारजंग म्युझियम आहे. कोठे? हैदराबाद येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंडित रविशंकर हे प्रसिद्ध वादक कोणते वाद्य वाजवतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी सतार. सतार हे वाद्य मित्रांनो पंडित रविशंकर वाजवतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे त्रेपन्न या वर्षी मित्रांनो विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, थुंबा हे अवकाश संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी केरळ. केरळ या राज्यामध्ये मित्रांनो थुंबा हे अवकाश संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अप्सरा. अप्सरा ही मित्रांनो भारतातील पहिली अणुभट्टी आहे. तर ही अणुभट्टी कोणत्या वर्षी चालू झाली होती? एकोणीसशे छप्पन या वर्षी अप्सरा ही अणुभट्टी चालू झाली होती.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए निर्मला सीतारामन ह्या मित्रांनो भारतातील पहिल्या महिला संरक्षण मंत्री आहेत. कोण? निर्मला सीतारामन. तर मित्रांनो निर्मला सीतारामन यांनी दोन हजार अठरा रोजी जोधपूर विमानतळावरून सुखोई तीस एम के I, कोणता मित्रांनो? सुखोई तीस सुखोई तीस एम के आय या विमानातून मित्रांनो उड्डाण करणाऱ्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री होत्या. कोण? निर्मला सीतारामन यांनी मित्रांनो जोधपूर येथून दोन हजार अठरामध्ये सुखोई तीस एम के आय या विमानतळातून उड्डाण करणाऱ्या निर्मला सीतारामन ह्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताने आणीबाणी या तत्वाचा स्वीकार कोणत्या देशाकडून केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी जर्मनी. जर्मनी या देशाकडून भारताने आणीबाणी या तत्वाचा स्वीकार केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रपतीच्या विशेष अभिभाषणाची तरतूद कोणत्या कलमामध्ये केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम सत्याऐंशी. कलम सत्याऐंशी मध्ये मित्रांनो राष्ट्रपतींच्या विशेष अभिभाषणाची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सार्वजनिक काका या टोपण नावाने कोणते समाज सुधारक ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए गणेश वासुदेव जोशी हे मित्रांनो सार्वजनिक काका या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, परमहंस सभा या संस्थेची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी मुंबई. मुंबई या ठिकाणी मित्रांनो परमहंस सभेची स्थापना झाली होती. तर कोणत्या वर्षी झाली होती मित्रांनो? अठराशे एकोणपन्नास. अठराशे एकोणपन्नास या वर्षी मित्रांनो परमहंस सभा या संस्थेची स्थापना मुंबई या ठिकाणी झाली होती. तर कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मित्रांनो परमहंस या सभेची स्थापना मुंबई या ठिकाणी अठराशे एकोणपन्नास या वर्षी केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲनी बेझंट ह्या कोणत्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोलकाता एकोणीसशे सतरा या वर्षीच्या अधिवेशनाच्या अध्यक्षा ॲनी बेझंट ह्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या. कोणत्या? कोलकाता एकोणीसशे सतरा या वर्षीच्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या. तसेच मित्रांनो ॲनी बेझंट या पहिल्या महिला अध्यक्षा होत्या. काय? पहिल्या महिला अध्यक्षा ॲनी बेझंट ह्या कोलकाता अधिवेशनाच्या एकोणीसशे सतरा या वर्षी झालेल्या अधिवेशनाच्या अध्यक्षा होत्या. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आंबोली घाट. आंबोली घाट हा मित्रांनो कोल्हापूर सावंतवाडी यांच्या दरम्यान लागतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बक्सार हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा. गंगा या नदीकाठी मित्रांनो बक्सार हे शहर वसले आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बेवर या स्थलांतरित शेतीचा प्रकार कोणत्या ठिकाणी केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये मित्रांनो बेवर या स्थलांतरित शेतीचा प्रकार केला जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक सव्वीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.